Four and five, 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 five. Come on, come on. अच्छा, fathers versus fathers. Come on.
नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, आता वाजले आहे सकाळचे 7:30 आणि आज आमचा नाश्ता वगैरे करून लवकर झालेला आहे, सर्व तयारी लवकर झालेली आहे, कारण आज आहे नाय्साचा Annual Sports Day. हो, आज Annual Sports Day आहे नाय्साच्या शाळेमध्ये. तर मॅडम खूप एक्सायटेड आहेत आणि सर्व टीचर्सने सांगितलं आहे की सर्व म्हणजे पॅरेंट्स दोन्ही पॅरेंट्सला तिथे अटेंड राहायचं आहे. तर मी आणि tejas आम्ही दोघेही नाय्साच्या Annual Sports Day जाणार आहोत आणि त्याचा सहभाग मस्तपैकी आनंद घेणार आहोत आणि nysa कशी स्पोर्ट्स खेळते ते बघणार आहोत. पहिल्यांदाच असं म्हणजे होते की आम्हाला नाय्साचा परफॉर्मन्स बघायला मिळेल. बघूया नाय्साचं काय कसं परफॉर्मन्स आहे तो. ती लहान आहे अजून, त्यामुळे आम्ही तिला कोणत्या गोष्टीला फोर्स करत नाही, पण एक मज्जा असते ना, आपला मूल असं पार्टिसिपेट करतं तर बघण्यामध्ये एक वेगळीच प्रकारची मज्जा असते. तर आज ती मज्जा मला आणि tejas ला दोघांनाही बघायला मिळणार आहे आणि नाय्साचंही सर्व बघताना खूप मस्त मस्त वाटणार आहे. सर्वच मुलांना ऑल the best आणि नायसालाही ऑल the best. नाय्साचा बाबा रेडी होत आहे आणि आता आम्ही फटाफट निघतो, कारण 8:15ला रिपोर्टिंग टायमिंग आहे आणि 9 वाजल्यापासून साधारण Sports Day म्हणजे स्पोर्ट्स चालू होणार आहेत. तर तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच पुढे काय काय होतं ते.
Center नहीं मिल रहा है, please adjust.
इसके पीछे गया मार्कर के पीछे तो मदर्स जीत गए.
बस वो पॉसिबिलिटी नहीं है फादर्स जीते.
There is a red ribbon in the center. If it comes towards you, you all are the winners. If it goes towards them, they are the winners. On whistle. 1, 2, 3, go! Yes! And 3.
1 5.
And no 5. Acha 5 थे. Sir, same 5. 1, 2, 3, 4, 5.
What is this, yaar?
मंडळी, Sports Day झालेला आहे आणि मस्त मस्त मुलांनी सर्वांनी पार्टिसिपेट केलं आणि छान वाटलं. सगळे छान छान खेळले पण आणि मुलांबरोबर पॅरेंट्सचेही मस्त असं कॉम्पिटिशन झालं. हेल्दी कॉम्पिटिशन होतं, छान होतं. माहिती नाही कोण जिंकलं कोण हरलं, डझंट मॅटर, पण एन्जॉय सगळ्यांनी केलं. त्याच्यातच खूप मजा आली. पुशअप कॉम्पिटिशन मध्ये tejas <laughs> आणि एक ते व्यक्ती होते, त्यांचं नाव नाही माहिती मला, ते जिंकले, ते विन झाले. आणि मज्जा मज्जा केली सकाळपासून आम्ही, खूप खूप मज्जा. सकाळी ना एकदम जास्त घाई झाली, त्यामुळे सकाळचं शूट करता नाही आलं, पण आता काय काय करणार आहोत ते तुम्हाला दिसेलच. आणि nynsa मॅडम बघा काय खातायत. nynsa मॅडम बघा काय खातात. nynsa काय खाते ग? चिप्स खाते nynsa. nynsa काय खाते ग तू? चिप्स खाते. मंडळीनं दे. <laughs> कसं तुला आवडलं का ग? छान आहे. आणि तू काय रडत होती ना nynsa, कितीतरी वेळ रडतच होती. टीचर नायसाचा हात पकडून Raceing मध्ये धावत होती. <laughs> हा nynsa, मजा आली तुला Raceing मध्ये? आता मंडळी आम्ही ना सेक्टर 12ला जात आहोत विघ्नहर कॉम्प्लेक्स मध्ये, कारण नायसाच्या नऊवारीचं थोडंफार काम बाकी आहे, तर तिथे जायचं त्यांना भेटायला. आणि प्रीतमच्या लग्नासाठी आमची जी गाडी आम्ही त्याला म्हणजे नवरा मुलाची जी गाडी असते ती सजवण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट म्हणजे सजवण्यासाठी आम्ही एकाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर फुलं वगैरे अजून काय काय साहित्य लागणार आहे, तर त्या माणसाकडे जाणार आहोत आम्ही, फ्लॉरिस्टकडे, फ्लॉरिस्टवाल्याकडे. तर तिथे जाऊन नंतर मग पुढे काय काय होतं तुम्हाला व्लॉग मध्ये दिसेलच. मॅडम किधर है? कितने बजे आएगी? बोल दीजिए मेरे को भी. कॉल करू क्या? ओके. हाँ, उचून घे, उचून घे. बिना बर्फाचा घ्या दोन आपल्या दोघांना, आणि nynsa मॅडमला पण बिना बर्फाचा हाफ.
कुठे?
मुंचला.
बंद बंद.
हा तिथे बस, तिथे बस.
हा, थांब थांब थांब. कुठे बसते?
काय माहिती कुठे बसायला सांगते. कशा आहे nynsa? कसा आहे बेटा? तुला इथे बसायचं आहे?
कसा आहे?
अरे हात नाही लावायचं बेटा, खराब होणार ना फ्लावर. कम जरा, आपण त्या अंकल बरोबर बोलायचं ना. मंडळी, आताच फ्लोरिस्टवाल्याकडे जाऊन आलो. गाडीचं डेकोरेशन बुक केलेलं आहे आणि हॉलमध्ये बायकांना वाटायची गुलाबा पण बुक झालेली आहेत आणि त्याचबरोबर गुच्छे असतात, नवरी नवरा, नवरा मुलगा आणि नवरी मुलीच्या हातामध्ये द्यायचे ते गुच्छे पण बुक झालेले आहेत. आणि त्याचबरोबर थोडंफार अजून डेकोरेशनचं जे सामान आहे ते पण घेतलेलं आहे त्यांच्याकडून, म्हणजे त्या दिवशी जे लागणार आहे तेही बुक झालेलं आहे. तर अशा प्रकारे डेकोरेशन वगैरे सर्व बुक झालेलं आहे. आणि आता आम्ही जात आहोत पत्रावळ्या वगैरे सगळं आणण्यासाठी, कारण हळदी समारंभ आमच्याकडे असणार आहे, त्यामुळे पत्रावळ्या वगैरे लागणार आहेत. आणि तसेच पत्रावळ्या वगैरे झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत ट्रान्सपोर्टेशन बुक करण्यासाठी, म्हणजे 50 सीटर बस बुक करायला लागणार आहे, कारण जे पाहुणे येणार आहेत त्यांना घरापासून ते व्हेन्यू पर्यंत आणि व्हेन्यू पासून ते परत घरापर्यंत आणण्यासाठी बस लागणार आहे. तर बस आता बुक करायला जात आहोत. आज भयंकर काम आहे, दिवसभर बुकिंग बुकिंग बुकिंगच असणार आहे. <laughs> तर पण चांगली गोष्ट आहे, थोडं छान वाटतंय, हळूहळू कामं जशी होतात आहेत. कारण ना मोठी कामं ना जाताना जास्त वेळ लागत नाही मोठ्या कामांना, पण ही छोटी छोटी जी कामं असतात ना ही ऐन मुमेंटलाच करायला लागतात. ती आधी 2-3 महिने आधी करून काही उपयोग नसतो आणि त्यालाच फार वेळ लागतो या छोट्या छोट्या गोष्टींनाच. आपल्याला असं वाटतं की मोठ्या कामांना वेळ लागतो, पण नाही, मोठी कामं पटकन अशी होऊन जातात, पण ही लहान लहान कामं पाचवीला होऊन जातात. <laughs> काय बोलते बघा nynsa मॅडम. आणि nynsa मॅडम सारखी 5-6, 10-10 मिनिटांनी ते काय चीज कॉर्न आहे, बॉल्स आहे ते खाते. सकाळी एवढी दमली खेळून खेळून आणि आता सगळं खाऊन खाऊन स्टॅमिना वाढवते.
हा, कुठं?
अच्छा, इकडे आहे भैया, मुझे प्लेट चाहिए खाने वाला, जो पत्रावली होता है ना, वो अच्छा क्वालिटी का दे दो, 50 खाने के लिए, 2 कप्पा या 3 कप्पा वाला। बताओ क्या कैसे है? इसका एक सिंगल पीस दिखाएंगे कैसे है? और कितना रहता है इसमें? 30 पीस, 25 कितने चाहिए?
20 रुपये.
त्याच्यापेक्षा थोडं मोठं पाहिजेत ना अजून, इससे थोडा बडा चाहिए.
या बस होतील अशा, पण ह्या थोड्या हलक्या वाटतात क्वालिटीच्या. थोडा अच्छा क्वालिटी है.
मजबूत है, हल्का थोड़ी है.
बिर्याणी वगैरे लेके खाएंगे.
कुछ नहीं होगा, बिर्यानी नहीं होगा.
100 का टिश्यू दे,
चांगल्या.
है ना?
100 का टिश्यू.
ऐसा
कशी आहे क्वालिटी याची? ती चांगली वाटते की तीही चांगली आहे?
ही चांगली वाटते.
कोणती?
चांगलं बाबा.
कितने है इसमें? कितने है?
50 पीस.
50 का, 50 पीस का कितना? 20 रुपये. आणि हे इसका 100 रुपये के 50. मग हे आणि हे घेते, चालेल? चलेगा भैया, ये और ये और वो पत्रावली 3 पॅकेट. नको काय.
हॅलो, ऐक ना, कस्टमर आले, त्यांचं काय 50 सीटर गाडी पाहिजे त्यांना बस पनवेलवरून. कुठे जायचंय पनवेलवरून?
इथून आपल्या खारघरवरून पनवेलला जायचंय आणि खारघरवरून पनवेलला आणि पनवेलवरून मीरा रोडला जायचंय. म्हणजे लग्न आहे पनवेलला, तर सकाळी 7:30च्या दरम्यान वगैरे निघेल, 7 वाजता वगैरे गाडी.
खारघरवरून पनवेलला, पनवेलवरून मीरा रोडला.
मंडळी, गाडी झाली आहे बुक. 49 सीटरची बस बुक केली, कारण माणसं बरीच आहेत. त्यामुळे प्रीतम बोलला आणि मम्मी म्हणाली की 49 सीटरची बसच बुक करावी लागेल, कारण 35 सीटरची चालणार नाही. माणसं कमी, सॉरी, जास्त झाली तर मग काय करणार ना, मग त्याच्यापेक्षा मग जास्तच करूया. <laughs> तर झालंय सर्व आता आणि आता वाजले आहेत दुपारचे 1:30. अजून जेवायचं बाकी आहे आमचं. सकाळी आम्ही घरातून साधारण 8च्या दरम्यान निघालो होतो, कारण 8:15ला रिपोर्टिंग टायमिंग होतं मॅडमचं स्पोर्ट्स डेचा. तर आता वाजला आहे 1:30. आता घरी जातो आणि फटाफट मस्त जेवतो. घरी सकाळी काहीच बनवलं नाहीये, त्याच्यामुळे बाहेरूनच ऑर्डर करून खाणार आहोत. कारण सकाळी नायसाचा नाश्ता, तिला टिफिनमध्ये द्यायचं सगळं काही थोडं स्नॅक्स वगैरे, आमचा नाश्ता सगळं बनवेपर्यंत लेट झाला, त्यामुळे जेवण बनवलं नाही. तर आता बाहेर ऑर्डर करून जेवतो आणि नंतरच तुम्हाला भेटतो. बलगल काय खाते nynsa? Burger खाते. <laughs> सगळ्या मुलांना एक एक बर्गर दिला शाळेने.
शाळेतून बर्गर दिला तुला?
हेल्दी दिलाय बघा कसं फूड. <laughs> आता आम्ही चाललोय जेवायला मंडळी. घरातच ऑर्डर करणार होतो आम्ही पण. नायसा चपाती तू खाशील ना?
हा.
पीस पण एवढा मोठा आहे, गरम आहे, मस्त आहे. नायसा काय खाशील? पडशील पडशील, थांब जरा. काय देऊ तुला? चपाती देऊ? हा, गरम आहे, गरम आहे. थांब थांब थांब, असं नको करू.